आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी नवीन गाईडलाईन्स झाल्या जाहीर असा निर्णय प्रथमच घेण्यात आला. जाणून घ्या माहिती. 8 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. झारखंड सरकारने प्रथमच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी इंटरनेट मीडिया वापराबाबत तपशीलवार मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहे. कर्मचाऱ्यांना सरकारी आचारसंहितेचे पालन करावे लागेल आणि आक्षेपार्ह, भेदभाव करणाऱ्या किंवा राजकीय पोस्ट शेअर करण्यासाठी प्रवृत्त करावे लागेल. सरकारी माहिती शेअर करण्यावरही बंदी असेल. मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन केल्यास कारवाई केली जाईल. या सूचनेमुळे विभागामध्ये खळबळ उडाली आहे. विभाग सचिवांच्या म्हणण्यानुसार कार्मिक विभागाने प्रधान सचिव प्रवीण टोपो यांनी जाहीर केलेल्या मार्गदर्शक सूचनांमध्ये असे म्हटले आहे की वेळोवेळी अशी प्रकरणे समोर येत असतात ज्यात सरकारी कर्मचारी इंटरनेट मीडियावर अशी काही तथ्य शेअर करतात जे त्यांनी केले नसावेत. झारखंड सरकारी नोकर आचार नियमाच्या नियम 3(1) मध्ये हे स्पष्टपणे नमूद केले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांनी पूर्ण सचोटी कर्तव्याची निष्ठा राखली पाहिजे आणि सरकारी कर्मचाऱ्याला अशोभनीय असे कोणतेही काम करू नये. सरकारी कर्मचाऱ्याकडून इंटरनेट मीडिया प्लॅटफॉर्मचा सुरक्षित आणि प्रभावी वापर सुनिश्चित करण्यासाठी संवेदनशील आणि गोपनीय सरकारी माहितीच्या प्रकाशनावर प्रतिबंध घालण्यासाठी आणि त्यांना जबाबदार सरकारी कर्मचारी बनवण्यासाठी त्यांच्यासाठी स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जारी करणे आवश्यक आहे. त्यांचे काटेकोरपणे पालन करावे लागेल. इंटरनेट मीडियावर त्यांचे विचार मांडताना सरकारी नोकरांनी हे लक्षात ठेवावे की ते सरकारी नोकर आधार नियमाद्वारे शासित आहेत आणि त्यांचे मत शेअर करताना त्यांनी त्यांची सचोटी राखली पाहिजे, शिष्टाचार राखेल, सभ्य वर्तन दाखवेल आणि आक्षेपार्ह, भेदभावपूर्ण आणि राजकीय पक्षपाती समजल्या जाणाऱ्या पोस्ट शेअर करणे टाळेल. कोणत्याही राजकीय, धर्मनिरपेक्ष, सांप्रदायिक कृतींना समर्थन देणार नाही किंवा ते त्यांच्या पोस्ट, ट्विट, ब्लॉग इत्यादीद्वारे त्यांचे सदस्यत्व घेऊन समर्थन करणार नाहीत. कोणत्याही पोस्ट, ट्विट इत्यादीद्वारे सरकारने स्वीकारलेल्या कोणत्याही धोरणावर किंवा कृतीवर चर्चा किंवा टीका करणार नाही किंवा इंटरनेट मीडियावरील अशा चर्चेत भाग घेणार नाहीत. कोणत्याही पोस्ट, ट्विट इत्यादीद्वारे सरकारने स्वीकारलेल्या कोणत्याही धोरणावर किंवा कृतीवर चर्चा किंवा टीका करणार नाही किंवा इंटरनेट मीडियावरील अशा चर्चेत भाग घेणार नाहीत. गुन्हेगारी, अनैतिक किंवा अप्रामाणिक वर्तन किंवा सरकारी प्रतिमा मलिन करणारी कृत्ये टाळा.
झारखंड राज्यात लागू होणार हा नियम. तुम्ही कोणत्या सहकार्याबद्दल किंवा व्यक्तीबद्दल अश्लील, असभ्य किंवा धमकी देणाऱ्या पोस्ट शेअर करणार नाही. कोणत्याही विलक्षण क्रियाकलापामध्ये गुंतणार नाही किंवा त्यांच्या आश्रितांनाही लाड करू देणार नाही. कोणत्याही पोस्टमध्ये कोणत्याही जात, धर्म, वर्ग, संप्रदाय, लिंग, व्यवसाय, प्रदेश, राज्य इत्यादी संदर्भात कोणतीही भेदभावपूर्ण टिप्पणी करणार नाही. कोणत्याही उत्पादनाला किंवा उद्योगाला मान्यता देणार नाही. तुमच्या कामाच्या ठिकाणाशी संबंधित तक्रारी video, photo, post, tweet, blog किंवा इतर कोणत्याही स्वरूपात इंटरनेट मीडियावर शेअर करणार नाही. त्याच्या कार्यालयाच्या किंवा विभागाच्या कामकाजाशी संबंधित कोणतीही संवेदनशील गोपनीय सरकारी माहिती प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे शेअर करणार नाही. राष्ट्रीय सुरक्षा, गोपनीयता आणि सरकारी हितसंबंधाशी तडजोड करणारी कोणतीही माहिती सामायिक करणार नाही. कोणत्याही राजकीय उपक्रमात, कार्यक्रमात सहभागी होणार नाही किंवा कोणत्याही राजकीय विचारधारेला किंवा राजकारण्याला त्यांच्या पोस्ट, ट्विट किंवा ब्लॉग इत्यादीद्वारे समर्थन होणार नाही. सभ्य वर्तन वापरून तुम्ही स्वतःला ट्रोलिंगपासून दूर ठेवाल. तुमचे खाते अशा प्रकारे वापरणार नाही ज्याचा अर्थ सरकारला समर्थन किंवा विरोध केला जाऊ शकतो. सरकारी कर्मचारी त्यांच्या खात्याच्या DP किंवा प्रोफाईल चित्रावर कोणत्याही संघटना किंवा राजकीय पक्षाशी संबंधित चिन्हे लावणार नाहीत. विभागीय आदेश, अधिसूचना, ठराव इत्यादी वैयक्तिक खात्यावर शेअर केले जाणार नाहीत. जर एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने इंटरनेट मीडिया प्लॅटफॉर्म वापरून आर्थिक फायदा मिळवला तर तो त्याची माहिती त्याच्या नियुक्त अधिकाऱ्याला देईल आणि त्याची परवानगी घेईल. न्यायालयाने दिलेल्या कोणत्याही आदेशाच्या संदर्भात अशी कोणतीही पोस्ट शेअर करणार नाही ज्यामुळे न्यायालयाचा अवमान होऊ शकेल. सरकारी कर्मचारी कामाच्या वेळेत इंटरनेट मीडिया प्लॅटफॉर्मवर कोणत्याही प्रकारच्या कोचिंग, व्याख्यान, वेबिनार इत्यादीमध्ये आमंत्रित करण्यापूर्वी आणि सहभागी होण्यापूर्वी त्यांच्या नियंत्रक अधिकाऱ्याला कळवतील आणि परवानगी मिळवतील. ऑनलाईन मतदानात भाग घेणार नाही किंवा ह्या संदर्भात कोणतीही टिप्पणी करणार नाही.